K P News Channel.
दिवंगत धर्मगुरू आमिर साहेब यांची राजीव गांधी चौक येथे कमान उभारणीसाठी दिलेली तात्पुरती स्थगिती उठवून कमान उभारणीचा मार्ग मोकळा करून देण्याच्या मागणीसाठी मुस्लिम समाजाच्या वतीने मंगळवारी दिनांक चार फेब्रुवारी रोजी नगर परिषदेसमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. गंगापूर शहरातील मुस्लिम समाजातील धर्मगुरू तथा नेहमी भाईचारा, शांतीचा संदेश देणारे स्वर्गीय जहीर युसुफ खान उर्फ आमिर साहेब यांचे नाव राजीव गांधी चौक ते नवीन ईदगाह रस्त्याला देण्यासाठी मुस्लिम समाजाच्या वतीने वेळोवेळी आंदोलन करून शासन दरबारी पाठपुरावा करून या रस्त्याला मौलाना जहीर युसुफ खान यांचे नाव देण्यात आले. रस्त्याच्या प्रवेशद्वारावर कमान उभारणीसाठी ना हरकत परवानगीची मागणी केली होती. यासाठी तीन वर्षांपासून सतत पाठपुरावा करण्यात आला. या मागणीचा विचार करून नगर परिषदेने दिनांक एकोणवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी या मार्गावरील राजीव गांधी चौकात कमान उभारणीसाठी ना हरकत प्रमाणपत्र दिले होते. कमान उभारणीचा मार्ग मोकळा झाल्यानंतर काही लोकांनी कमानीला विरोध केला. यानंतर नगर परिषदेने कमान उभारणीसाठी दिलेल्या परवानगीला दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी तात्पुरत्या स्वरूपाची स्थगिती दिली. तात्पुरती स्थगिती उठवून कमान उभारणीचा मार्ग मोकळा करावा या मागणीसाठी फैसल बासोलान, अशफाक सय्यद, सरवर जहुरी आदी मुस्लिम समाजाच्या वतीने बेमुदत उपोषण सुरू आहे.
बरं, तुम्हाला आतापर्यंत कोणत्या संघटनेचा पाठिंबा वगैरे भेटलेला आहे का?
आलेले आहे सगळे संघटने समाजचे लोक आहे. हे दोघे नाना आहे बसलेले आणि आमचे काका आहे, हा शिवाजीराव काका, सगळे सोबत आहे.
अच्छा. हां.
माजी तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार.
हा.
बरं, तुमचं काका काय म्हणणं आहे तुम्हाला हे एक?
हे हे आमिर साहेब म्हणजे युसुफ खान साहेब हे सगळ्या धर्माला, सगळ्या जातीला, सगळ्या पंथाला घेऊन चालणारे धार्मिक, प्रेमळ, सुस्वभावी, हो, चांगल्या स्वभावाचे होते.
हां. हां.
त्यांच्या मनात द्वेष, आकाश कोणत्या धर्माबद्दल, कोणत्या जातीबद्दल, कोणाबद्दल हे नव्हतं आणि शांत स्वभावाचे व सगळ्या धर्माचं ज्ञान असणारे आणि सगळ्याला घेऊन चालणारे.
हां. हां.
हो, तरी म्हणजे त्यांचं नाव देण्यास आमचं काय हरकत नाही आणि अशा सत्पुरुषाचं, हो, कारण ते पूर्ण गंगापूर तालुक्याचे आमीन म्हणजे त्यांच्या गंगापूर तालुका मुस्लिम बांधव सगळ्या त्यांच्या याच्यावर चालत होते आणि ते सगळ्या धर्मियाला, समाजाला घेऊन चालत होते.
हं. हं. हं.
हो, तरी अशा थोर व्यक्तीचं, समाज सुधारक, सगळ्या स- धर्माला घेऊन चालणारे, हो, शांतीचा संदेश देणारे, हो, तर तर त्यांचं नाव देण्यास आमची काय हरकत नाही.
हं. हं. बरं, तुमचं नाव?
आमचा जाहीर पाठिंबा. शिवाजी पवार, माजी तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार.
तुमचं नाव? बरं बरं.